Ladki Bahin योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण आता एक ते दोन दिवसात होणार आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना अनेक प्रश्न पडत आहेत, कारण अनेक माध्यमांनी सांगितले की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरणासाठी जो निधी आला आहे तो कमी वितरित झाला आहे. आपण पाहिलं आहे की दोनशे पासष्ट ते दोनशे सत्तर कोटींचा निधी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने महिला व बाल विकास विभागाला देण्यात आला आहे. मग याचा अर्थ असा होतो का की तुमची लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी झालेली नाही, मग तुम्हाला हप्ता मिळणार नाही का, असे देखील काहींना सांगितले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी चिंतेत पाहायला मिळाल्या आहेत. अनेक महिलांची के वाय सी करायची राहिली आहे किंवा काही विधवा घटस्फोटित महिला आहेत त्यांची के वाय सी राहिली आहे. तसेच काही लाडक्या बहिणींची के वाय सी करताना ओ टी पीचा प्रॉब्लेम येत आहे. मग या महिलांना पैसे मिळणार नाहीत का, किंवा कोणत्या महिला यावेळी नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण व्हिडिओतून समजून घेणार आहोत. जो जी आर आला आहे तो कसला आहे, तर सामाजिक न्याय विभाग दरवेळी लाडक्या बहिणींसाठी महिला व बाल विकास विभागाला निधी देतो. दरवेळी हा निधी चारशे ते साडेचारशे कोटींच्या आसपास असतो. तर यावेळी पाहिलं तर दोनशे पासष्ट ते दोनशे सत्तर कोटींचा निधी आलेला आहे. तर असा प्रश्न विचारला जातोय, निधी अर्धा कमी झाला आहे, मग लाडक्या बहिणी अपात्र झाल्या का, ई के वाय सी झाली नाही म्हणून पैसे मिळणार नाहीत का? तर असं अजिबात नाही. लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका, कारण महिला व बाल विकास विभाग यांच्या अंतर्गत लाडकी बहीण योजना चालते. हप्ता वितरणासाठी जेवढे पैसे कमी पडतील तेवढेच पैसे महिला व बाल विकास विभाग सामाजिक न्याय विभागाकडून घेत असतो. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतून तुमचे नाव अजिबात कमी होणार नाही, टेन्शन घेऊ नका. ई के वाय सी झाली नाही म्हणजे पैसे येणार नाही असं काहीही नाही. ई के वाय सी के वाय सीची अट नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी अजिबात कंपल्सरी नाही आहे. लाडक्या बहिणींनो, अफवांना बळी पडू नका. तुम्हाला ऑक्टोबरपर्यंत पैसे आले असतील तर तुम्हाला नोव्हेंबरचे पैसे नक्की येतील. ई के वाय सीची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणी अपात्र होणार नाहीत, त्यांना नोव्हेंबरचे पैसे नक्कीच येणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.